नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतो. आपण या ठिकाणी पाहू शकतोय, इंदापूर तालुक्यातील निरा नरसिंहपूर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं देवस्थान असून त्या ठिकाणी हजारो कोटी रुपये खर्च केलेले आहेत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती विकास आराखडा आणि त्या आराखड्यानुसार तिथली कामं झालेली आहेत. परंतु आपण या ठिकाणी पाहू शकतोय, बावडा नरसिंहपूर या ठिकाणी बावड्यावरून येणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याच्या बाजूला अशा प्रकारे ही काटेरी झुडपं मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहेत आणि या ठिकाणी हे देवस्थानाला जाणारा हा, तीर्थक्षेत्राकडे जाणारा हा रस्ता असून या रस्त्याची अशी ही दुरावस्था आहे. रस्ता चांगला झालेला आहे, परंतु या रस्त्याच्या बाजूला ही जी काही काटेरी झुडपं आहेत, पिंपरी या ठिकाणी असतील, गणेशवाडी या ठिकाणी असतील, त्याचबरोबर इकडं नरसिंहपूरला जाणाऱ्या पूर्ण रोडच्या बाजूने अशा प्रकारे हा रस्ता झाल्यापासून ही काटेरी झुडपं तोडलेली नसल्यामुळं या ठिकाणी अनेक असे अपघात झालेले आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो, इथूनच एक अर्धा किलोमीटर अंतरावरती एका शाळकरी विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला होता, ॲक्सिडेंट झालेला होता. कारण तो वरच्या बाजूने आल्यानंतर त्या ठिकाणी काटेरी झुडपं असल्यामुळं इकडून जाणाऱ्या त्या वाहनाला तो विद्यार्थी दिसला नाही आणि त्या ठिकाणी तो त्या अपघातामध्ये गेलेला आहे. तर या गोष्टीकडे आम्ही 2-3 वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटलो, परंतु त्या ठिकाणी त्यांनी कुठलीही काटेरी झुडपं तोडण्याची भूमिका घेतली नाही. त्यामुळे भविष्यामध्ये अशा प्रकारचा हा कॉर्नर आहे. या ठिकाणी नरसिंहपूरवरून येणाऱ्या वाहना ह्या अतिशय वेगाने येतात, कारण रस्ताच त्या प्रकारे हा तयार झालेला आहे आणि बावड्यावरून येणाऱ्या वाहनासुद्धा त्या मोठ्या अशा स्पीडने येतात आणि या ठिकाणी अपघात होण्याचं चिन्ह या ठिकाणी या काटेरी झुडपामुळेच या ठिकाणी मुळात होऊ शकतं. आणि त्यामुळं आमच्या महाराष्ट्र लोक न्यूजच्या माध्यमातून विनंती आहे महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला, तात्काळ या ठिकाणी ही काटेरी झुडपं, या रोडवरची काटेरी झुडपं काढली पाहिजेत आणि भविष्यामध्ये होणारा जे काही अपघात असतील ते ही काटेरी झुडपं तोडल्यामुळे टळू शकतो. अशाच प्रकारची माहिती या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाला या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे. इथल्या स्थानिक लोकांचंही मागणी आहे की ही काटेरी झुडपं तोडली पाहिजेत, परंतु याच्यावरती ठोस असं पाऊल अजूनही उचललेलं नाही. त्यामुळे भविष्यामध्ये या ठिकाणी अपघात घडू शकतात. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, टनू, इंदापूर.